नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लास्ट व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रेम दिलं, कारण दोन तीन महिन्याचा गॅप पडल्यानंतर मी ब्लॉग अपलोड केला होता, तरीसुद्धा खूप जणांनी बघितला आणि त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ लगेच करते. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किराणाचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे महिन्यासाठी ते कसं करायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, जेणेकरून तुम्ही जी ठरवलेली अमाऊंट आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च होऊ नये आणि तो जास्त खर्च झाल्यामुळे काय होतं हे आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले आणि आतासुद्धा सांगते की लोन घ्यावं लागतं किंवा महिन्याच्या एंडला जो जास्त खर्च होतो किंवा पगारापेक्षा जास्त खर्च झालेला दिसतो आणि त्याच्यामुळे टेन्शन येतं, स्ट्रेस येतं, कुठे गणितच जुळत नाही, सेविंग्स होत नाहीत आणि मग चिडचिड होते, घरामध्ये एक वेगळं वातावरणसुद्धा त्या गोष्टीमुळे होतं. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला नको असतील तर आपण काही ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित प्लॅनिंगनी करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. सो वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्हाला महिन्याचं जे काही किराणा लागतो त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो मी इथे तुम्हाला देते की तुम्हाला महिन्याभरासाठी टेंटेटिव्ह तरी किती सामान लागतं हे कळलंच पाहिजे. त्याच्यामुळे अर्धा भार निघून जातो. म्हणजे महिन्याभरासाठी तुम्हाला किती तेल लागतं, किती साखर लागते, किती तांदूळ लागतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला महिन्याच्या एंडला जे काही टेन्शन येतं किंवा जो काही गोंधळ होतो, जे गणित जुळत नाही, ह्या गोष्टी बिलकुल होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला महिन्याभरासाठी किती सामान लागतं ह्याचा अंदाज तुम्हाला आधीच आला पाहिजे. जर तुम्ही ही गोष्ट अजूनपर्यंत कधी केली नसेल की किराणाचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं महिन्याचं, तर ही जी व्हिडिओ आहे ती बघितल्यानंतर नक्की करा. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो आहे की तुम्हाला तुमची जी काही सॅलरी आहे त्याच्यामधून किराणासाठी किती एक अमाऊंट ठरवायची हे ऑलरेडी तुम्ही डिसाईड केलंच पाहिजे. तर ते तुम्ही जर ऑलरेडी डिसाईड केलं तर आपला जो खर्च आहे किंवा आपण एखादी गोष्ट किती रुपयाची घ्यायची ह्याचा अंदाज आपल्याला आधीच येतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला वीस हजार रुपये सॅलरी असेल आणि जर तुम्ही चार हजार रुपये किराणासाठी बाजूला काढून ठेवत असाल तर त्या चार हजारामध्येच आपला महिन्याभराचा किराणा आपल्याला कसा मॅनेज करायचा आहे हे आपल्याला आयडिया येते आणि त्या पद्धतीने त्या क्वालिटीचं जे काय मटेरियल आहे ते आपण वापरायला सुरुवात करतो. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे बेसिक नीड. म्हणजे इथे मी तुम्हाला पॉईंट देते की गव्हाचं पीठ, तांदूळ, त्यानंतर तेल, डाळी, मसाले, मीठ आणि नाश्त्यासाठी काही बेसिक गोष्टी म्हणजे पोहे किंवा रवा, या बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला महिनाभरासाठी कंपल्सरी ॲट एनी कॉस्ट लागतातच. म्हणजे अगदी म्हणजे छोट्या घरामध्ये राहणाऱ्या माणसापासून बंगल्यामध्ये राहणाऱ्या माणसापर्यंत सगळ्यांच्या घरामध्ये ह्या ज्या काही गोष्टी ते म्हणजे पॉईंट दिले त्या गरजेच्याच असतात. त्याच्यामुळे सगळ्यात आधी त्या ज्या गोष्टी आहेत त्या महिनाभरासाठीच व्यवस्थित साठवभरासाठी आपल्याला भरून ठेवाव्याच लागतात. तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला कुठे डिस्काउंट चालू आहेत का किंवा होलसेल रेटमध्ये कुठे मिळतं हे बघणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपले खूप जास्त पैसेसुद्धा वाचू शकतात. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो मी इथे मेन्शन केला आहे की तुम्ही किराणा कशा पद्धतीने भरता. तुम्हाला एक्झॅक्ट जर असं पाहिजे असेल की तुम्ही ठरवलेल्याच अमाऊंटमध्ये जर तुम्हाला किराणा बसवायचा असेल तर तुम्ही ही जी गोष्ट मी आता सांगते त्याच्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आजकाल आपण काय करतो, एक फिरणंसुद्धा होतं म्हणून आपण जातो आणि सुपर मार्केटमधून सामान घेऊन येतो आणि सगळ्यात मोठी चूक आपली तिथेच होते. सगळ्यात जास्त जो खर्च आहे तो तिथेच आपला एक्झॅक्टली होतो. कारण जेव्हा आपण सुपर मार्केटमध्ये जातो किंवा मॉलमध्ये किंवा कुठल्याही मार्टमध्ये जातो तर तिथे आपल्याला बाकीच्या खूप साऱ्या गोष्टीसुद्धा दिसतात आणि त्या बघितल्यावरती आपल्याला असं वाटतं की ह्यांचीसुद्धा मला गरज आहे आणि त्यावेळी आपण थोडंसं माइंड आपलं डायवर्ट होतं की चल जाऊ दे, आत्ता मी घेते ती गोष्ट, पण त्याच्यामुळे सुद्धा सगळं डिस्टर्ब होतं आणि इनडायरेक्टली त्याचा मंथली बजेटवरतीच अफेक्ट होतो. सो तुम्ही सुपर मार्केटमधून घ्या किंवा कुठेही घ्या, किराणामालाच्या दुकानात किंवा कुठूनही सामान घेताना तुमची लिस्ट ऑलरेडी ठरलेली असणं गरजेचं आहे आणि त्या लिस्टमध्ये फक्त सामानाची म्हणजे यादी नाही तर ती वस्तू किती ग्रॅम पाहिजे तुम्हाला किंवा किती किलो पाहिजे हे सुद्धा ठरवणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे कुठूनही सामान घेताना तुमची यादी आणि ती वस्तू आपल्याला किती ग्रॅम किती किलो पाहिजे हे ऑलरेडी ठरवलेलं असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपला जो एक्स्ट्रा खर्च आहे तो होणार नाही. आणि मग असंच आपण सुपर मार्केटमधून महिन्यातून दोन तीन वेळा जरी गेलो तरीसुद्धा तुम्ही जर विचार केला किंवा कॅल्क्युलेशन केलं तर खूप जा एक्स्ट्रा खर्च होतो आणि त्याच्यामुळे तुमची किराणाची जी अमाऊंट आहे ती ठरवल्यापेक्षा जास्त यूज होते आणि इनडायरेक्टली त्याचा जो काय अफेक्ट आहे तो आपल्या पूर्ण मंथली बजेटवरती होतो आणि त्याच्यामुळे ते सगळं डिस्टर्ब होतं. त्याच्यामुळे तुम्ही किराणा कशा पद्धतीने भरता ते अतिशय गरजेचं आहे. त्यानंतरचा जो पॉईंट आहे किंवा तो प्रश्न असू शकतो एखाद्याचा की आम्ही सॅलरी झाल्यावरती एक स्पेसिफिक अमाऊंट तर ठरवतोच, तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी त्याच्यापेक्षा जास्तच खर्च झालेला असतो. तर अशा वेळी तुम्ही कॉस्ट कटिंग करू शकता. फॉर एक्झाम्पल, एखादी गोष्ट एकशे वीस रुपयाची असेल आणि त्याच जागी जर तुम्ही शंभर रुपयाची किंवा नव्वद रुपयाची वस्तू घेऊनसुद्धा जर तुमचं काम चालत असेल तर तिथे तुम्ही कॉस्ट कटिंग करू शकता. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये थोडे थोडे पैसे वाचूनसुद्धा तुमचा जो एक्स्ट्रा खर्च आहे तो मॅनेज होऊ शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ झाला, त्यानंतर गव्हाचं पीठ झालं, या गोष्टीमध्ये सुद्धा खूप सारे पैसे आपले वाचू शकतात. जर तुम तुमचा खर्च चार हजारामध्ये बसतच नाही आहे, हा चार हजार किंवा वीस हजार सॅलरी ही मी एक एक्झाम्पल देते, जर चार हजारामध्ये आपला किराणा बसतच नाही आहे तर आपण काही गोष्टी ज्या आहेत त्यांचा अल्टरनेटिव्ह शोधणं जास्त गरजेचं आहे. जर आजपर्यंत तुम्ही साठ रुपयाचा तांदूळ खाताय तर तिथे आपल्याला कॉस्ट कटिंग करणं गरजेचंच आहे, कारण सॅलरी तर आपली वाढणार नाही आहे आणि आपण ठरवलेल्याच अमाऊंटमध्ये आपल्याला मॅनेज करायचं आहे. ते जर नाही मॅनेज झालं तर आपला एक्स्ट्रा खर्च होतो आहे आणि मग ते आपल्याला कुठून तरी इकडून तिकडून काढावे लागतात किंवा दुसऱ्या गोष्टींसाठी ठेवलेले असतात पैसे, त्याच्यामधून ते ॲडजस्ट करावे लागतात. तर अशा वेळी तुम्ही अल्टरनेटिव्ह ठरव म्हणजे शोधणं गरजेचं आहे. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे लाईफस्टाईल. आपली सॅलरी अमाऊंट आपल्याला फिक्स असते, एकतर माहिती असते एवढीच अमाऊंट येणार, त्यानंतर सॅलरीमधून डिस्ट्रीब्युशन झालेले असतात आणि त्याच्यामुळे किराण्यासाठी एवढीच अमाऊंट आपण ठरवलेली आहे आणि त्यातच जर तुम्हाला मॅनेज करायचं आहे आणि ते होत नसेल तर तुम्ही तुमची लाईफस्टाईल चेंज करणं अतिशय गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला अजून छान लाईफस्टाईल पाहिजे असेल तर एकतर तुम्ही जॉब स्विच करणं गरजेचं आहे किंवा प्रमोशन होणं तुमचं गरजेचं आहे, तरच तुमची लाईफस्टाईल अपग्रेड होऊ शकते. पण आहे त्या गोष्टीमध्ये जर आपलं मॅनेजच होत नाही आहे, महिन्याच्या शेवटी आपल्याला पैसे घ्यावे लागतात कुठून, किंवा मग ते खूप लोड वाढत जातोय किंवा एखाद्या दुसऱ्या गोष्टीसाठी ठेवलेल्या पैशामधून ते मॅनेज करावं लागते, तर अशा वेळी आपण आपली लाईफस्टाईल चेंज करणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतरचा आणि शेवटचा पॉईंट मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण असे खूप सारे पॉईंट्स असतात. ते मी जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडलीच तर बाकीचे पण असे काही पॉईंट्स आहेत ते मी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, जेणेकरून त्या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला यूज होणार आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी मी खूप वर्ष अप्लाय करते, म्हणजे मला जेव्हापासून कळतात आणि खरंच ह्या वर्कआउट होतात तुमच्या ब मंथली बजेटवरती. तर सगळ्यात आधी होलसेल दरामध्ये शॉपिंग करणं हे किराणासाठी अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला जर स्पेसिफिक अमाऊंटमध्येच किराणा ॲडजस्ट करायचा आहे तर त्यासाठी आपण आपल्याकडे सोल्युशन एकच आहे की आपण त्याच्यातच मॅनेज करू शकतो. तर त्याच्यासाठी हा जो शेवटचा पॉईंट आहे तो अतिशय गरजेचा आहे. सगळी किराणाचं जे शॉपिंग आहे ते एकाच ठिकाणी न करता प्रत्येक गोष्टीचे एक होलसेल शॉप असतात, म्हणजे होलसेल दरात मिळतं असे शॉप असतात, तर तिथून त्या गोष्टी घेतल्यात तरीसुद्धा खूप तुमची बचत होऊ शकते. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, दहा वीस रुपये झाले पण एखाद्या गोष्टीच्या मागे दहा वीस रुपये असे जर आपण सगळ्या गोष्टींच्या मागे असे वाचवले तर खूप सारं सेविंग्स होऊ शकतं किंवा ते त्या तेवढ्या ज्या स्पेसिफिक अमाऊंटमध्येच आपला किराणा ॲडजस्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे कांदे, बटाटे, लसूण हे कधीही म्हणजे शॉपमधून न घेता कुठे त्याच्यावरती ऑफर म्हणू शकते किंवा कुठे स्वस्त दरात मिळतात किंवा दोन किलो चार किलो आपल्याला महिन्याला तर लागतातच, डेफिनेटली पाच सहा किलोपेक्षा जास्तच कांदे लागत असतील, त्याच्यामुळे मिनिमम पाच किलोवरती तर कधी कधी ऑफर असतेच किंवा एखादा टेम्पो येतो तिथे स्वस्तात मिळतात किंवा आपण हे शोधून काढू शकतो की याचं मार्केट जवळपास असं कुठं आहे तिथे ते कमी याच्यामध्ये मिळते किंवा म्हणजे जास्त क्वांटिटी घेतलं तर कमी रेट बसतोय, अशा गोष्टी शोधून काढणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कांदे, बटाटे, लसूण तर अशाच पद्धतीने घ्यायचं की जिथे आपल्याला जास्त घेतल्यावरती रेट कमी बसतोय अशाच ठिकाणाहून घ्यायचं. त्यानंतर आहे दुसरी गोष्ट आहे गव्हाचं पीठ वगैरे. गव्हामध्ये पण खूप सारे प्रकार असतात, त्याच्यामुळे तिथेसुद्धा कॉस्ट कटिंग तुम्ही करू शकता. जर तुम्ही साठ रुपये किलोचं गव्हाचं पीठ वापरता किंवा पन्नास रुपये किलो गव्हाचं म्हणजे गव्हाचं पीठ वापरता तर तिथेसुद्धा तुम्ही कॉस्ट कटिंग करू शकता. तांदूळ हा पण मेजर आहे, तिथेसुद्धा तुम्ही कॉस्ट कटिंग करू शकता. म्हणजे ज्या गोष्टींमुळे हेल्थवरती काही परिणाम होणार नाही तिथे अशाच गोष्टी मी तुम्हाला सांगते, तिथे तुम्ही कॉस्ट कटिंग करू शकता. कॉस्ट कटिंगसाठी एवढे जे पॉईंट्स आहेत तिथे तुम्ही नक्कीच डेफिनेटली काहीतरी तुमची सेविंग नक्कीच करू शकता. म्हणजे तिथे साबण आलं, कोलगेट आलं, तांदूळ आलं, गव्हाचं पीठ आलं, त्यानंतर साखर आली, अशा ह्या गोष्टीमध्ये तुम्ही नक्कीच बचत करू शकता. तर अशा प्रकारे काही महत्त्वाचे पॉईंट्स मी रफली तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ज्यांचा तुम्ही विचार केला आणि त्याच्यावरती जर तुम्ही काही विचार करून वर्कआउट करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच किराणा मॅनेजमेंट म्हणजे किराणा मॅनेजमेंट नाही बोलत मी, किराणा डिस्ट्रीब्युशन कसं करायचं किंवा आहे त्या अमाऊंटमध्ये कसं मॅनेज करायचं ह्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. ह्या दोन चार गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, ह्याच्यातून खरंच रिझल्ट मिळतो. कारण कसं मॅनेज करायचं हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल असतात, त्याच्यामुळे त्यातलं कोणता ऑप्शन आपण सिलेक्ट करायचा हे आपल्यावरती आहे. आणि हे टोटली आज मी तुम्हाला जे काय सांगितलेलं आहे हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी शेअर केला आहे आणि जे काही पॉईंट सांगितले ते मी सुद्धा त्याच्यावरती मी सु आजही त्यांचा यूज करते. कधी कधी काही कुठला असा एखादा महिना असतो तिथे आपल्याला थोडंसं मॅनेज करायला लागतं, तर तिथे आपण आपली थोडी लाईफस्टाईल चेंज केली किंवा कुठल्या गोष्टीमध्ये कॉस्ट कटिंग केली तर तो महिनासुद्धा सुरळीत जातो. सो अशा पद्धतीने मी काही पॉईंट्स तुमच्यासोबत शेअर केलेत, नक्कीच तुम्हाला त्याचा यूज होईल. आणि मी आशा करते की ह्या पॉईंट्सनी किराणा जो काय भरता तुम्ही घरामध्ये किंवा तुमचं मंथली बजेट आहे त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला सेविंग करता येईल किंवा तुमचं मॅनेजमेंट व्यवस्थित बसेल अशी मी अपेक्षा करते. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली किंवा या व्हिडिओला तुम्ही खूप जास्त जर प्रेम दिला तर नक्कीच आपण घरामध्ये भाजीपाला किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तिथे सुद्धा कॉस्ट कटिंग कशा पद्धतीने करू शकतो, क्वालिटी मेंटेन ठेवून, हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पुन्हा एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.